प्रकाश, किती वाजता चालले मग तुम्ही?
जाईन नाही, दहाच्या बसनं जातो म्हटलं.
हो चालले जा दहाच्या एस टीनं, उन्ही तानीचं नाही काय?
हो आता कामं गिमं करतो म्हणते बबिता, आणि कामं गिमं झाल्यावर निघतो मग.
राहू दे ना म्हणा, कोणते कामं करून राहिली तर? हा स्वयंपाक गीत झाला, आता कोणते कामं राहिले?
माहित नाही आहे कोणते काम आहे तर, पण करतो म्हणे मी लवकर लवकर कामं अन करतो म्हणे तयारी.
हा राहू दे ना म्हणा, दुपारी करन ना मी, घरीच तर आहे, थोडीशी वावरात जातो आता, दोन घंट्याचं काम आहे, करून घेतो म्हटलं आणि येऊन जाईन मग दुपारी.
काहून नाही, बाया नाही आहे काय आज वावरात?
नाही ना आज बाया नाही आहे, सुट्टी घेतली त्यानं, बँकेत काही काम आहे वाटते त्याले, काही पैसे का काही भेटून राहिले म्हणते बा, त्याच्यानं येऊन नाही राहिले आजच्या दिवस.
हो काय?
हो तर उद्यापासून येईन मग, तर आज जातो म्हटलं दोघे जण आम्ही, ते बाबा आणि मी, आणि ठेमले जमा करून घेईन म्हटलं एका ठिकाणी.
अं, तो खोपडी पाशीच जमा करजा मग.
खोपडीपाशी? आणि ते बाबा तर म्हणून राहिले निंबाच्या झाडापाशी.
अं, नाही आहे निंबाच्या झाडापाशी नाही, तो खोपडीजवळच जमा करजो ना, कुटार उटार जमा कराले बरं होते तिथच्या तिथं.
बरं सांगा लागन मग त्या बाबाले. चालले जा मग लवकर, आता गण्या शाळेत गेला इथं, नाही तर मग अजून तो येईन तर मागं लागन, मी येतो मी येतो.
निघतोच नाही, माही तर तयारी झाली, बबिताचीच तयारी व्हायची आहे, तिची तयारी झाली म्हणजे निघतो.
हो चालले जा ना. बबिता काय करून राहिली? काही नाही आई, कपडे धुत होते. काय म्हणता? अहो काही नाही म्हणा, तयारी कर म्हटलं, कपडे वपडे धुवायचे आहे तर राहू दे ना, मी धुवून टाकन, जा ना लवकर तुम्ही, नाही तर बस घे चुकन. टाईम आहे नाही, साडेनऊच वाजले, दहा वाजता येते ना बस, करतो ना मी तयारी, बस घे नाही चुकत. बरं कर मग तयारी कर, कपडे गिपडे राहू दे, पाहतो मी काय आहे, किती धुवायचे आहे तर धुवून वाळू टाकतो आणि जातो मग वावरात. बरं ठीक आहे. थकले काय हो बाच्चा बातच? हा आताच आता थकले काय? उठा ना, घ्या ना, करा ना थोडेसे फुरताईनं काम, लवकर लवकर ठेमले उचलून घेऊ, एका दिवसाचं काम आहे, एका दिवसाच्या कामाले दोन चार दिवस लावता तुम्ही.
शांती थकलो ना मी, पाणी गिनी तर पिऊ दे, तूही पिऊन घे पाणी.
हो तसेच थकता तुम्ही, दहा बारा ठेमले उचलले का थकून जाता, चालले पाणी प्याले चालले पाणी प्याले. इमानदारीनं काम करा ना, एकच काम घेऊन बसायचं आहे का तुम्हाला महिनाभर?
करतो ना बाबा, उचलतो ना, तू एकदमच मागं नको लागत जाऊ. हा एकदमच मागं नको लावत जाऊ, चिडचिड नको करत जाऊ, करतो ना मी काम. ये तू बी बस, पाणी पे, डोकं शांत ठेव, ऊन तपते, डोकं शांत ठेवत जाय तू. ये बरं पाणी वाणी पे मस्त.
प्या तुम्हीच पिऊन घ्या पाणी, पिन मी मग, मला जेव्हा तहान लागन तेव्हा. घ्या बा, मजाक नका करा तुम्ही, खरंच सांगतो. लवकर लवकर उचलून घेऊ आणि चाललो जाऊ घरी. हा थोडंसं तर काम आहे दोन घंट्याचं.
दोन घंट्यात होते काय एवढं मोठं? हा दोन घंट्यात नाही होत.
ठीक आहे ना, तर मी दोन घंटे काम करन चालली जाईन, बाकीचं राहीन तर ते तुम्ही पाहत बस जा. तुम्ही बरोबर काम काही करून नाही राहिले, मला काही सांगायचं नाही मग, इकडे चालणं तिकडे चालणं उचलू लागणं काही. मी माझ्या हिश्श्याचं काम करतो, तुम्ही तुमच्या हिश्श्याचं काम करजा.
बरं ठीक आहे, करन मी माझ्या हिश्श्याचं काम करन. आला होता प्रकाशचा फोन? पोचले का नाही पोचले हे दोघही जण?
आता काय माहित, पोचले गिसले असन ना, फोन तर नाही आला त्याचा. पोचले असन नाही तर पोचायचे असन, पोचल्यावर लावतो म्हणे फोन.
दहाच्या एसटीनं जाणार होते ना, पोचले असन मग. साडेबारा एकच्या पहिले पहिले तर पोचून जाते. लागतेच किती, दोन घंटे तर लागते तिच्या गावाला जाले.
हो दोन घंटे तर लागते, पण अजून तिथून डेपोतून ऑटो पाहा लागते ना.
हो तर ॲटो काय चालूच राहते. लावून पाहिजे ना मग रिंकूले फोन, पोचले का नाही पोचले म्हणा.
पोचन ना हो, लहान आहे काय आता ते, पोचन, पोचल्यावर लावन फोन.
लहान नाही आहे पण विचारून घ्या कुठपर्यंत पोचले, काय पोचले, बस भेटली का नाही भेटली. आ विचाराचं आपलं काम नाही आहे काय? एक फोन लावून दोन मिनिट तर बोलू शकतो, आपल्याला माहीत राहते समोरचं जे काही आहे ते.
हो ते आहे. बरं लावतो ना मी फोन, उठा तुम्ही.
बरं पाणी पितो आणि उठतो.
हो हो घ्या मग. अमाय बाई रुपा, राधा किस्त उचलते काय? नाही नाही प्रीती ताई, किस्त गिस्त नाही उचलत, आपल्या संग येतो म्हणते, दवाखान्यात काम आहे, याले साडेतीन महिन्याचं इंजेक्शन देवाचं आहे. अच्छा अच्छा, टीका लावायला नेते काय? हो आता आपण चाललो तर तुमच्या संग येतो म्हणते संग, मग पवन संग गेली असती, पण अजून मग त्याचा रोज पडन ना, तर त्याला म्हटलं तू कामाला चालला जाय बा, आता मी चालली तर घेऊन जाईन म्हटलं संग मग, आणि आमच्या संग घेऊन येईन. हो होते ना, पण आता आपल्याला काय माहित किती टाइम लागते ना काय नाही, नाही तर बसा लागन मग राधाले दोन चार घंटे आपल्यासोबत. हो नाही तर काय लवकर नंबर नाही लागत ना काही नाही, पाहू ना तसं जास्त टाइम गेम लागन तर ठेवणार नाही मग पाठवून देईन. हो येता तर येत असन राधाले, येता येते ना राधा बरोबर?
हो प्रीती ताई येता येते ना, ऑटोत बसली म्हणजे काय येणंच आहे.
पाहिजो आमचं जर काम लवकर होईन तर आमच्या संग येत जो, नाही तर मग आम्हाला उशीर होईन तर तू येऊन जा जो, उन्हीत आणीत काय लई आली इकडच्या तिकडे घुमवतं.
हो तसंच करा लागन, तुम्हाला टाईम होईल तर येऊन जाईन मी, मग काही थांबणार नाही.
बाबू काय होय? हा कुठं चालला? बाबा कुठे गेले? हा बाबा गिबा काही नाही पाहिजे, घुमाले पाहिजे नाही का? <laughs> मले म्हणत असन या कोण बाई होय, या कोणती बाई होय, तर मंगांपासून बडबड बडबड करून राहिली म्हणत असन नाही का?
<laughs> हो ना, तुम्हालाच पाहून राहिला तो कोण होय म्हणा, तसं नवीन आवाज वाटते ना, मग पाहते तो बरोबर कोण होय काय होय.
हो ना, लेकराले बरोबर समजते, आई बाबाचा आवाज लोकांचा आवाज बरोबर पाहते ना, मन लावून माझ्या गोष्टी ऐकून राहिला. काय म्हणते काकू काय नाही, हा काय म्हणून राहिली मी? आत्याला घुमाले नाही मस्त, हा आत्या संग आत्याला मस्त आज लस्सी पाज, ज्यूस पाज, हा मस्त फिरो बरं आज दिवसभर इकडच्या तिकडे, आणि मंचुरियन घेऊन मागजो. नाही घेऊन देईन ना, त्याला खाता येईन तेव्हा आणन ना त्याच्यासाठी, सध्या काही खाता नाही येत त्याले. हो ना देजो मस्त, जवळच्या जवळ आहे तुमचा भाचा तर. हो ना आता जवळ आहे तर द्या तर लागनच बा. काय हो प्रीतीताई बाकीच्या कुठे कधी चालते बापा? क- इथंच चार पाच वाजून गावातच. काय माहित बाप्पा काय करून राहिले हे, तर लवकर बोलावलं ना आपल्याला. हा दोनच्या पहिले ये जा म्हणे. हो ना, तर एक वाजेपर्यंत पोचा लागन ना आपल्याला. आता यायला समजायला पाहिजे ना मग बाकीच्या यायला. आपण तर तयारी गियारी करून बसलाय, पण याचीच वाट पाहा लागन. ऑटो तर आला किती वेळचा, ऑटोवाला तर घाई करून राहिला, चला लवकर चला लवकर. पण ह्याच आंघोळ व्हायचे न कपडे धुवायचे न कामं व्हायचे असं चालू आहे आज. हा काय, पण कुठं जायचं राहते तर लवकर लवकर करून घ्या ना कामं धंदे आणि लवकर चाललं जा. पाहुले काले जाणंच आहे. तसं नाही आहे, मग अजून आपण लेट जाऊ तर ओरडते ना साहेब आपल्यावरच. ह्या टाइम आहे काय म्हणते येवाचा, सांगाव का न येता कधी म्हणता. अं, पहा ना प्रीती ताई, आवाज देऊन पहा, चला म्हणा लवकर लवकर, ऑटो आला म्हणा. बरं पाहतो मग, देतो मी त्याला आवाज. हो द्या मग. आशा झाली तयारी? हो झाली ना प्रीती ताई, आल्या ना सगळ्या जणी, चला ना तिकडे वडाच्या झाडापाशी. अमाय तिकडे आहे काय तुम्ही? आणि आम्ही इकडेच वाट पाहून राहिलो, चालत नाही काय आणि चालत नाही काय, आवाजही नाही देत मग. हा काय, आणि आम्ही तिकडे वाट पाहून राहिलो, आल्या नाही तुम्ही तर. रुपाताई येते का नाही येत, प्रीतीताई येते का नाही येत, वाटच पाहणं चालू आहे. चला ना मग लवकर, ऑटोही भरला, तुमचीच वाट पाहणं चालू आहे. बरं ठीक आहे, येतो मग मी दरवाजा गी लावून. बरं या मग प्रीतीताई, मी आता दरवाजा गी लावता, कागदपत्र घेता आणि चला मग. हो हो चला मग लवकर लवकर.
अरे बापरे, लक्ष्मी आली. वा मस्त दिसून राहिली लक्ष्मी. लय मोठी झाली वहिनी आता हे ह्या दोन तीन महिन्यातच. हो ना, दोन तीन महिन्यात लय मोठी झाली. दादा कोणत्या गाडीनं आले तुम्ही? प्रायव्हेट बस ना का आपल्या लाल एस टीनं?
बसनं चालू ना आम्ही आपल्या लाल एस टीनं. चला म्हटलं लवकरात लवकर, तुले लई आठवण येत होती ना आमची, येत नाही काय गाठी घेऊन, येत नाही काय गाठी घेऊन. ताई म्हणे लवकर जा म्हणे तुम्ही, लवकरात लवकर. कालपासूनच सामान सुमान पॅक करून ठेवला मी, रिंकूच्या घरी जावाचं आहे, रिंकूच्या घरी जावाचं आहे.
हा काय, आई वावरात गेली असन मग आज?
हो, आई बाबा वावरात गेले ना, आता वावराचेच कामं चालू आहे. आता हे दोन चार दिवस मग वावराचे कामं होऊन जाते.
असं असं. अमाय बाई पाय आले तुम्ही तर मी पाय धुवाले पाणी नाही दिलं तुम्हाला, गोष्टीतच लावलं आल्याबरोबर. दादा पाय धुई ना. वहिनी तुम्ही बी पाय धुवा. धुतो ना रिंकू ताई, धुतो धुतो. वहिनी बसा ना तुम्ही, पाय दुखन ना तुमचे, बसा. बसतो ना रिंकू ताई, आता बसूनच आलो आम्ही, तर बसू बसू बी पाय दुखते, त्याच्यानं उभी आहे मी. हा काय दादा, नाश्ता बनवू का जेवणच करता तुम्ही? नाश्ता म्हणून तर नाश्ता बनवतो, नाही तर मग जेवणच करू. तसा जेवणाचा टाइम तर झालाच आहे, जेवणच करून घ्या, नाही तर स्वयंपाक गी बनवून ठेवला मी तुमच्यासाठी.
काय ले रिंकूताई, काय ले स्वयंपाक बनवायला पाहिजे होता आमच्यासाठी? आम्ही तर जेवण खावण करून मस्त आरामात निघालो अन आलो, मग आता भूकही नाही आहे आम्हाला.
नाही तर काय मग रिंकू, कायले स्वयंपाक बनवाले पाहिजे होता आमच्यासाठी? विचारत बी नाही दादा स्वयंपाक बनवून ठेवा लागते का नाही ठेवा लागत. हा वाया नको घालवत जाऊ तू अन्न.
दादा तसं नाही आहे, आता तुम्ही आले माझ्या घरी तर मी काय तुम्हाला उपाशी ठेवू काय? उपाशी नाही राहिले पाहिजे माझ्या घरी आल्यावर. हा उपाशी नका राहत जाऊ.
नाही नाही उपाशी की नाही राहत, पण विचाराले पाहिजे दादा स्वयंपाक बनवून ठेवू का तुम्ही जेवण करून यान. आता मी जेवण करून आलो, आता भुकाही नाही आहे आम्हाला.
काय होते मग दुपारी करून घेऊ दोन वाजता जेवण, हा नाही तर तीन वाजता करून घेऊ. एक काम करा रिंकूताई, आता भुका तर नाही आहे, तुमचं जेवण झालं का व्हायचं आहे? माय व्हायचंच आहे ना वहिनी, मी वाटच पाहून राहिली तुमची, तुम्ही आले म्हणजे संग मग करू म्हणत होती. हा काय ठीक आहे ना, मग करून घेईन थोडं थोडं जेवण, नाश्ता काही बनवू नका मग. आणि उरलं सुरलं राहीन तर फ्रीजमध्ये ठेवून देऊ आणि संध्याकाळी तेच गरम करून खाता येते आपल्याला थोडं थोडं. चालते ना वहिनी, संध्याकाळी जास्त काही बनवा नाही लागणार मग. नाही तर काय मग.
तर थांबून जा रिंकू पाच दहा मिनिट, आता जमते आलो मी, आताच काही ताटं वाढू नको.
नाही नाही आत्ताच नाही वाळत, पाणी वाणी पिऊन घ्या, रिलॅक्स व्हा, मग वाळतो मी ताट. अन तुम्हाला भूक लागली असेल ना रिंकूताई, आम्ही तर जेवण करून आलो, पण तुम्ही तुमचं जेवण बाकी आहे म्हणतात. नाश्ता केला होता ना वहिनी सकाळी आठ वाजता केला होता नाश्ता. आठ वाजता तर मग आता साडेबारा एक वाजून राहिला ना, करून घ्या जेवण. दादा थांबून जा म्हणते ना, थांबून जातो थोडीशी. लवकर करून घेत जा, लक्ष द्या तब्येतीवर. हा आता अशा ह्याच्यात तर चांगलं जेवण खाऊन केलं पाहिजे पोटभर मस्त. कमी नका करत जाऊ खावाले, टाइम भेटला का खाऊनच घेत जा, कामं गिमं होत राहते आरामात. खातो ना वहिनी, दिवसभर चालूच राहते थोडं थोडं खाण. नाही तर काय मग खावाच लागते.
लक्ष्मी, दादा नाही आला?
<laughs> अमाय बाई, गण्याची आठवण आली दादा, परीले गण्याची आठवण आली म्हणत असन मामा आले, मामीजी आली अन लक्ष्मी आली अन दादाले नाही आणलं म्हणत असन. हो म्हणून विचारून राहिली ते दादा नाही आला काय. आणलंच नाही त्याले, लागला होता तो काल माग, मी येईन आईन मी येईन आई, शाळेत नाही जाणार म्हणे, तुम्ही नेणार नाही तर. त्याले जाऊ दिलं शाळेत, आज काही जात नाही म्हटलं, उद्या गिद्या जाऊ. अन त्याच्या लपून आलो मग आम्ही. हा काय आणायला पाहिजे होतं ना एक दोन दिवसासाठी. अं आता पेपर आहे ना पुढच्या महिन्यात, त्याच्यानं जाऊ द्या म्हटलं, आता शाळा आहेच कितीक दिवस, त्याच्यानं आणलंच नाही मग त्याला. हो मग काय उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुट्ट्या आहे, उन्हाळ्यात पाठवून दे जा मग त्याले.
हो पाठवा लागन ना आई संग.
बुवा ड्युटीवर गेले असन.
हो ड्युटीवर, त्याला कोणतं काम आहे, ड्युटीवर जाते आणि घरी येते.
चांगलं आहे ना.
रिंकूताई बसा बसा तुम्ही. बसतो ना वहिनी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. बसा मस्त. काय बनवायचं आहे काय करायचं आहे मला सांगून द्या, मी आणतो बनवून आणि मी देतो तुम्हाला.
पाय बरं रिंकू, तुही वहिनी किती कामाची आहे, आल्याबरोबर कामाला लागते. सांग तिले काय काय बनवायचं आहे तर. हा सांगून दे, कुरड्या पापड चिप्स काय काय बनवायचे आहे बनवून घे बरं या एक दोन दिवसात. आता आली तर मग चालली गेली जाईन तर येणार नाही, लय लय दिवस येत नाही मग.
<laughs> काय दादा, वहिनी पाहूनपणा आली ना, कायले कामाला लावू मी? हा पाहूनपणा आली तर करू द्या ना पाहून पण, घरी कामं इथंही कामं, काय कामच करन काय वहिनी? अन काय होते मग रिंकूताई, आता एक दोन दिवसासाठी आली मी तर बनवून देईन काय बनवायचे आहे तर. चिप्स बनवायचे असन तर भाऊच्या ती आलू बोलावून घे जा, चार पाच किलो किती किलोचे बनवायचे आहे तुम्हाला तर बनवून देईन. नाही नाही वहिनी राहू द्या ना, मी बाहेर आहे ते बनवणार आहे. एक काकू आहे आमच्या घराजवळ, त्या काकूले सांगून देईन, बनवून देते. बनवून तर देते पण पैसे जास्त घेते ना मग, तर आता हाय मी एक दोन दिवस तर बनवून देईन. नाही नाही राहू द्या वहिनी, तुम्ही म्हटलं तेवढंच माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे, नाही तर कोणत्या वहिनी म्हणते काय नाही म्हणत. दादा तुम्ही कामाला नका लावत जाऊ वहिनीले, लय कामं करते बरं वहिनी.
हो ना, लय कामं करते.
बरं बसा मग रिंकूताई बसा, आता जेवण करून घ्या, एक वाजून राहिला, या एक वाजेपर्यंत उपाशी नका राहत जाऊ. आणतो मी काय काय आणायचं आहे तर आणतो ताटं वाढून, तुम्ही बी हात धुवून घ्या हो लक्ष्मीचे पप्पा.
बरं धुतो मी हात धुतो, आण मग वाढून, भूक लागली असेल रिंकूले.
हो हो या मग तुम्ही पण जेवण कराले. माहित नाही आता रिंकूताईनं काय बनवलं तर. अं, काय नाही वहिनी, वरण भेंडीची भाजी भात अन पोळ्या. भेंडीची भाजी बनवली म्हणते, कोणाकोणाला आवडते भेंडीची भाजी? या मग लवकर लवकर जेवण कराले, ताट वाढून राहिली मी. या मग हा.